हॅलो फ्रेंड, शंकर पोळजी आमच्या गोंया खातीर पेडणे, मांद्रे, शिवोले खुबश्या जाग्या वयल्यान फोन येयलो की आमचे रस्ते शंकर पोळजी सारके पाड जाले, हे सरकार कशेंच आयकना. आनी पेडण्याच्या एका मनशान म्हाका फोन करून कितें सांगलें तें खबर आहा, सरकाराक सांगता, जेन्ना दिल्लीच्यान तुमचे मंत्री येतात, जे डिग्निटरीज येतात, कितें ज्या टायमार प्रायम मिनिस्टर, प्रेजिडंट येता त्या टायमाचेर एका रातीन रस्ते जातात. पेडण्याच्या त्या मनशान म्हाका म्हटलें, जेन्ना प्रायम मिनिस्टर, प्रेजिडंट येता तेन्ना एका रातीन रस्ते जातात आनी जेन्ना आमचो गणपती बाप्पा येता त्या टायमार हे रस्ते करपाक सोदिनात. म्हटलें ही कसली छळणूक रे, कसली छळणूक? हिंदुत्वाचें उलयतात मरे, हिंदुत्वाचें उलयतात तुमी, आनी हिंदूंचो जेन्ना देव येता त्या टायमाचेर तुमचे अहे रस्ते पाड रे, त्या टायमाचेर पाड रस्त्यांनी आमच्या देवाक हाडपाचो रे. आनी कितेंय जर नाका जालें जर जालें सपोज जाल्यार कोणाची रिस्पोन्सिबिलिटी रे? आं, तांकां मागीर ते बाबड्यांक पाप मरे. लोकांनी जाणून घेवपाक जाय आयचे जे पॉलिटिशियन, राजकारणी आहा, हे कशे लोकांक छळपाक उठले. बारीक बारीक कामां हेंचे कडेन रस्त्याची जायना, वणके भरपाक जायना. अरे संजय बर्डे म्हापशेचो एक एक्टिविस्ट आमचो, तो जर एक हेल्पलायन तयार करपाक शकता वणके भरपाची, कितें रे, जाल्यार तुमचे कडेन मंत्र्यां कडेन जायना रे? आयज अक्षरशा गणपती बाप्पाचो तुमी अपमान केल्लो आहा. कितें हे रस्ते अशे होणकेमय करून जे लोक बाबडे आपल्या घरा गेले खंय न्हू, तेंचें म्हणणें आसा खंय, आमी अशें आमकां अशें दिसलें की आमी ऑफ रोडींग करून घरा येयले म्हणून. गणपती बाप्पा तूंच पळोवन घे, देव बरें करूं.